हॅलो.
हॅलो, काय करतोय रे?
कामाचं बोला मॅडम.
अरे रक्षाबंधन जवळ येतंय, किती रुपये देणार आहे तू मला?
एक हजार.
एक हजार नको यार, दोन हजार तरी दे. यावेळेस जरा दानशूर बन. तुला माहितीये ना आपले आजोबा काय म्हणायचे, बहिणीला दिलं की भावाची भरभराट होते. तर दोन हजार देशील मला यावेळेस नक्की.
बर बाई, देतो.
पाठव ना मग आताच फोन पेला.
अगं त्या दिवशीच देतो ना.
त्या दिवशी नको, मला आत्ता फोन पेला पाठव. मी एक साडी छान चूज केली, मला ती घ्यायची. आणि त्या दिवशी आल्यावर काय कर, शंभर रुपये ताटात ठेव. म्हणजे कसं तुझी बायकोही खुश आणि मीही खुश.
बर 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 बाई, पाठवतो. अजून काय?
काय नाही काय नाही, पाठव लगेच. Bye bye.
भाऊ बहिणीचे नाते हे जगावेगळे आहे. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आपुलकी असते. बहीण भाऊ एकमेकांबरोबर भांडतात, पण एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण असतो. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. बहीणसुद्धा हक्काने भावाला गिफ्ट किंवा पैसे मागते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक महिला रक्षाबंधनाला भावाला पैसे कसे मागावे याविषयी सांगताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की महिला रक्षाबंधनाला भावाला पैसे कसे मागावे याविषयी सांगते. व्हिडिओमध्ये महिला फोनवर भावाबरोबर बोलताना दिसत आहे.